राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. मालेगाव तालुक्यातील गिगाव फाटा परिसरात गांजाची तस्करी करणाऱ्या इसमांवर छापा. नाशिक ग्रामीण पोलिसांची धडक कारवाई. 15 किलो 371 ग्रॅम गांजा जप्त. ग्रामीण पोलिसांचे विशेष पथक व मालेगाव तालुका पोलिसांनी मालेगाव तालुक्यातील चाळीसगाव जाणाऱ्या रोडवर गिगाव फाटा परिसरात सापळा रचून गांजाची अवैधरित्या तस्करी करणाऱ्या इसमांवर छापा टाकून सुमारे 15 किलो 371 ग्रॅम वजनाचा अवैध गांजा जप्त करून कारवाई केली आहे. 18/9/2025 रोजी गिगाव फाट्यावर काही संशयित इसम मोटरसायकलवर अंमली पदार्थ गांजाची तस्करी करणार असल्याची गोपनीय बातमी नाशिक ग्रामीण पोलिसांचे विशेष पथकास मिळाली होती. त्यानुसार विशेष पथकाने सापळा रचून शरद हिरालाल शिंदे, वय 45, राहणार शिरूर, तालुका जिल्हा धुळे यास शिताफीने ताब्यात घेतले. सदर इसमाच्या कब्जात 15 किलो 371 ग्रॅम वजनाचा आंबट उग्र वासाचा, मनुष्याचे मनोव्यापारावर परिणाम करणारा गांजा नावाचा अंमली पदार्थ मिळून आला. सदर इसमाच्या कब्जातून 15 किलो 371 ग्रॅम वजनाचा गांजा, किंमत रुपये 3,07,420चा वाहतूक करण्यासाठी वापरलेली बजाज सिटी 110 मोटरसायकल असा एकूण 3,42,920 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. विनापरवाना बेकायदेशीररित्या मानवी मनावर विपरीत परिणाम करणारा गांजा नावाचा अंमली पदार्थ आपल्या कब्जात बाळगून त्याची अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आली म्हणून त्याच्या विरुद्ध मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू यांच्या मार्गदर्शनाखाली मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावंजी, तुषार भदाणे तसेच नाशिक ग्रामीण विशेष पथकातील अंमलदार यांनी सदर कारवाई केली. lokshahi18 news, Vilas Pawar.